आणि pune बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुद्धा आता सुरू झालेले पाहायला मिळतात. मुरलीधर मोहोळ यांनी रवींद्र धंगेकर यांच्यावर एक्स पोस्ट करत टीका केली आहे. खोटं नेरेटिव्ह सेट करण्यासाठी तुम्ही काहीही करू शकतात असं त्यांनी म्हटलंय. तर पुणेकर धंगेकरांना चांगलंच ओळखून आहेत असं सुद्धा वक्तव्य मोहोळ यांनी केलंय. कोणत्याही घटनेमध्ये पोलीस ठाणे स्तरावर FIR लिहून घेतला जातो आणि त्यात लावलेली कलमं ही योग्य आहेत की नाही हे वरिष्ठ अधिकारी तपासतात आणि मगच तो न्यायालयात जातो. धंगेकरांनी केलेल्या आरोपांवर ही पोस्ट केली आहे. तर pune बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू झालेले पाहायला मिळतात. राजकीय पडसाद उमटतायत. मुरलीधर मोहोळ यांनी रवींद्र धंगेकर यांच्यावर एक्स पोस्ट करत टीका केलेली आहे. तर खोटं नेरेटिव्ह सेट करण्यासाठी तुम्ही काहीही करू शकता असं मोहोळ यांनी म्हटलंय आणि पुणेकर धंगेकरांना चांगलंच ओळखून आहेत. कोणत्याही घटनेत पोलीस ठाणे स्तरावर FIR लिहून घेतला जातो आणि त्यात लावलेली कलमं योग्य आहेत की नाही हे सुद्धा वरिष्ठ अधिकारी तपासतात आणि मग तो न्यायालयात जातो अशी सुद्धा पोस्ट करत त्यांनी आरोप केलाय.